कोल्हापुरात 12 जून रोजीची आजची परिस्थिती आपण बघतोय. साधारण संध्याकाळी 4 वाजल्यापासून कोल्हापुरात मुसळधार पाऊस कोसळण्यास सुरुवात झाली आहे. मेघगर्जनेसह पावसाला सुरुवात झाली आणि आता सध्या आपण ही सगळी दृश्य बघतोय की शहरामधील सखल भागामध्ये पाणी साचलंय. रस्त्यावर पाणी साचल्यामुळे नागरिकांना ये जा करताना तारांबळ निर्माण झाली आहे आणि ये जा करताना अडचण होतीये. हे आपण सगळी दृश्य बघतोय कोल्हापुरातील खानविलकर पेट्रोल पंपाजवळ नजीकच्या जयंती नाला पुलावरील या ठिकाणी पावसामध्ये पाणी साचल्यामुळे वाहनधारकांना पाण्यातूनच वाट काढत हळूहळू गाडी पुढे घ्यावी लागते. त्यामुळे सध्या कोल्हापुरातील शहरांची जी काही सखल भागातील परिस्थिती आहे ती अशाच पद्धतीने बघायला मिळते. सध्या कोल्हापूर जिल्ह्याचा जर विचार केला तर 12 आणि 13 तारखेला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आणि आज संध्याकाळी विजांच्या कडकडाटासह सुरू झालेला हा पाऊस गेली 1.5 तास पासून कोसळतोय आणि अगदी ढगफुटी सदृश पावसामुळे नागरिकांची त्रेधा तिरपीट उडालेली आहेच. मात्र सध्या जर कोल्हापुरातील धरणांचा आणि पाणीसाठ्याचा विचार केला तर राधानगरी धरणामध्ये जवळपास 53%हून जास्त पाणीसाठा आहे आणि इतरही धरणांमध्ये साधारण निम्म्यापेक्षा जास्त पाणीसाठा असल्याचं बघायला मिळतंय. त्यामुळेच यंदाच्या पावसाळ्यात ही धरणं लवकर भरणार अशी शक्यता देखील नागरिकांमधून व्यक्त केली जाते. खरं तर अवकाळी आणि मान्सूनपूर्व पावसामुळेच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आपण बघितलं होतं शेती पिकांचं आणि त्याचे पंचनामेच अजून सुरू होते आणि त्यातच आता या पुन्हा पावसाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे पुन्हा शेतकऱ्यांचं नुकसान होतंय की काय, भात पिकाची पेरणी खोळंबते की काय, अशी जी काही भीती आहे ती शेतकऱ्यांमधून देखील व्यक्त होताना दिसत आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.